22 राज्याचे मुख्यमंत्री आमंत्रित आहे या शपथविधीसाठी. त्रिपुरा राज्याचे मुख्यमंत्री Manik Saha हे मुंबईमध्ये पोहोचलेत. शपथविधी सोहळ्याला Manik Saha हे उपस्थित राहणार आहेत. थोड्या वेळापूर्वी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल देखील मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. त्यानंतर त्रिपुरा राज्याचे मुख्यमंत्री Manik Saha देखील मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. हळूहळू आता मान्यवरांच्या स्वागताची तयारी केली जाते, ते पोहोचू लागलेले आहेत. आपण पाहतोय काही तास आता शपथविधी सोहळ्याला उरलेले आहेत. 5:30 वाजताची वेळ आहे शपथविधीची. आपण खाली स्क्रीनवर पाहू शकता किती वेळ उरलेला आहे तो आपल्याला दिसतोय. त्याच अनुषंगानं कार्यकर्ते देखील जमण्यास सुरुवात झालेली आहे आणि जे आमंत्रित मान्यवर आहेत ते सुद्धा मुंबईमध्ये पोहोचू लागलेले आहेत. हा शपथविधी सोहळा भव्य दिव्य आणि शानदार तरीक्यानं व्हावा यासाठी मोठी जय्यत तयारी भाजपाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. त्रिपुरा राज्याचे मुख्यमंत्री मुंबईत पोहोचले त्यावेळची ही दृश्य आपण स्क्रीनवर पाहत आहेत.